Kanya Rashi 3 ते 9 नोव्हेंबर 2025 साप्ताहिक राशीफल. Kanya Rashi नोव्हेंबर महिन्याच्या या आठवड्यात भाग्य तुमच्यासाठी शुभ काळ घेऊन येत आहे. या आठवड्याच्या सुरुवातीपूर्वीच दैत्यगुरु शुक्र आपल्या मूल त्रिकोण राशी तूळमध्ये प्रवेश करून मालव्य राजयोग निर्माण करतील. त्याचबरोबर मंगळ वृश्चिक राशीत, सूर्य तूळ राशीत राहतील आणि शुक्रादित्य योग बनवतील. राहू कुंभ, केतू सिंह, गुरु कर्क आणि शनी मीन राशीत वक्री असतील. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Kanya राशीसाठी हा आठवडा कसा असेल. या आठवड्यात तुमच्या योजना यशस्वी होतील जर तुम्ही त्या व्यवस्थितपणे पूर्ण केल्या तर. कामाच्या ठिकाणी स्पर्धा असेल, परंतु तुमची बुद्धिमत्ता तुम्हाला उत्कृष्ट कामगिरी करण्यास मदत करेल. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने आनंद मिळेल. वैवाहिक जीवनात सुसंवाद वाढेल. प्रवास फायदेशीर ठरेल. पोटाच्या समस्यांपासून सावध राहा. Kanya Rashi तुमच्या वैयक्तिक आयुष्यात गुंतवणूक करा. तुम्ही एकाच वेळी इतक्या गोष्टी हाताळण्याचा प्रयत्न करत आहात की तुमची प्रगती करत आहात असे वाटणे कठीण झाले आहे. एका वेळी फक्त एकाच क्षेत्रावर लक्ष केंद्रित करण्याची कला तुम्हाला शिकावी लागली असली तरी तुमच्या प्राधान्यक्रमांमध्ये मोठा बदल होणार आहे. काम किंवा पैशांची चिंता करण्याऐवजी तुम्हाला तुमच्या घरगुती जीवनात गुंतवणूक करण्याचे मार्गदर्शन केले जाते. यामध्ये फक्त तुम्ही ज्याला घर म्हणता त्या जागेचा किंवा तिथे अस्तित्वात असलेल्या नातेसंबंधांचा समावेश असू शकतो. मंगळवार 4 नोव्हेंबर रोजी मंगळ धनु राशीत प्रवेश करत असताना तुमचे लक्ष तुमच्या वैयक्तिक जीवनावर असले पाहिजे. तुमची ऊर्जा कुठे जाते हे मंगळ ठरवतो आणि पुढील महिनाभर ते तुम्ही कुठे राहता आणि कोणासोबत राहता याकडे निर्देशित केले जाईल. 9 नोव्हेंबर ते 18 नोव्हेंबर या कालावधीत धनुराशीत बुधग्रहाचे वक्री होणे देखील आहे. म्हणून या काळात काय घडते याकडे बारकाईने लक्ष द्या. जर तुम्ही थोडा वैयक्तिक वेळ काढला आणि तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाच्या असलेल्या नातेसंबंधांमध्ये गुंतवणूक केली तर तुमच्या जीवनातील इतर क्षेत्रांना त्रास होणार नाही यावर विश्वास ठेवा. हे संक्रमण घर बदलण्यास किंवा खरेदी करण्यास देखील मदत करू शकते. या आठवड्यात तुम्हाला रिअल इस्टेट आणि टेलिकॉमशी संबंधित Kanya राशीच्या लोकांसाठी हा आठवडा फायदेशीर ठरेल. कर्मचाऱ्यांना पगारवाढ किंवा पदोन्नती मिळू शकते. स्पर्धा परीक्षांच्या तयारी दरम्यान विद्यार्थी अधिक चांगले लक्ष केंद्रित करू शकतील. ते परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी करतील. प्रेम हवेत आहे आणि तुम्ही तुमच्या सोबत्याशी लग्न करू शकता. जोडप्याने एकमेकांशी अहंकाराच्या संघर्षात प्रवेश करणे टाळावे. तुम्ही मध्यम तंदुरुस्त असाल. तुम्ही जंक किंवा शिळे अन्न खाणे टाळावे. पोट खराब झाल्याने तुम्हाला मानसिक आणि शारीरिक त्रास होऊ शकतो, यासाठी काळजी घ्यावी. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला बरे वाटेल. तुमच्याकडे उत्पन्नाचा सतत स्रोत असेल आणि आर्थिक आठवडा स्थिर राहील. Kanya Rashi 3 ते 9 नोव्हेंबरचा हा आठवडा प्रवास, तुमची मानसिकता आणि जवळचे संबंध यावर लक्ष केंद्रित केले आहे. तुम्ही तुमच्या श्रद्धांचे पुनर्मूल्यांकन करत असल्याचे आणि जुन्या विचारसरणी सोडून देत असल्याचे आढळू शकते. नवीन वातावरणात शिकण्याची, एक्सप्लोर करण्याची आणि स्वतःला विसर्जित करण्याची तुमची इच्छा वाढू शकते.
तुमच्या संवादात अंतर्ज्ञानी राहून मनापासून बोलण्याची ही चांगली वेळ आहे. प्रवास शारीरिक किंवा आध्यात्मिक खोलवर समाधानकारक ठरू शकतो. स्वतःला व्यक्त करताना तुमच्या आतील आवाजावर विश्वास ठेवा. जोपर्यंत तुम्ही सत्यात रुजलेले राहाल तोपर्यंत शांती नैसर्गिकरित्या येईल. Kanya Rashi या आठवड्यात Kanya ब्रह्मांड तुम्हाला तुमच्या सर्जनशील बाजूचे संगोपन करताना आव्हानांवर मात करण्यासाठी रणनीती आखण्यास प्रोत्साहित करेल. वृश्चिक राशीतील सूर्य आणि मंगळ तुमच्या संवाद क्षेत्राला प्रकाश देत असल्याने तुमच्या शब्दांमध्ये तुमच्या सभोवतालच्या लोकांना प्रेरणा देण्याची आणि प्रभावित करण्याची शक्ती आहे. तुमच्या विश्लेषणात्मक स्वभावाला थोड्याशा उत्स्फूर्ततेसह संतुलित करण्याचे लक्षात ठेवा. शेवटी जीवन हा प्रवास आहे. प्रेमाच्या क्षेत्रात तुम्हाला थोडे अस्वस्थ वाटू शकते. शुक्र आणि गुरु राशीचा वर्ग नातेसंबंधांमध्ये अतिरेकीपणा किंवा अवास्तव अपेक्षांविरुद्ध इशारा देतो. स्थिर राहा आणि तुमच्या जोडीदाराशी मोकळेपणाने संवाद साधा. प्रामाणिकपणा ही संबंध अधिक दृढ करण्याची गुरुकिल्ली आहे. अविवाहित Kanya राशीच्या लोकांनी अनपेक्षित ठिणग्यांकडे लक्ष ठेवले पाहिजे, ज्यामुळे काहीतरी विशेष घडू शकते. Kanya Rashi करिअरच्या प्रगतीसाठी हा आठवडा एक उत्तम काळ आहे. बुध चंद्राच्या सोबत असल्याने तुमचे विचार सहजतेने वाहू लागतील आणि वरिष्ठांचे लक्ष वेधून घेतील. तुमचे नाविन्यपूर्ण विचार आणि रणनीती शेअर करण्यास अजिबात संकोच करू नका. ते लक्षणीय ओळख मिळवून देऊ शकतात. व्यवस्थित आणि लक्ष केंद्रित राहा आणि तुम्ही कोणत्याही आव्हानांना सहजतेने तोंड देऊ शकाल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा आशादायक दिसत आहे, कारण गुरु आणि शनी यांच्यातील त्रिकुटामुळे तुम्हाला नवीन संसाधने आणि वाढीच्या संधी मिळू शकतात. म्हणून वेगवेगळ्या मार्गांचा शोध घेण्यास तयार राहा. फक्त तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवा. आठवडा पुढे जात असताना आवेगपूर्ण खरेदी टाळा. नियोजन आणि बजेटिंग तुमच्यासाठी चांगले ठरेल. आरोग्याच्या बाबतीत तुमच्या शरीराच्या एका आणि स्वतःची काळजी घेण्यास प्राधान्य द्या. चंद्राच्या प्रभावावरून असे दिसून येते की आत्मनिरीक्षण आणि भावनिक उपचारांसाठी हा चांगला काळ आहे. तुमचा उत्साह वाढवण्यासाठी तुमच्या दिनचर्येत विश्रांती तंत्रे किंवा हलका व्यायाम समाविष्ट करण्याचा विचार करा. तणावाच्या कोणत्याही लक्षणांकडे लक्ष द्या आणि जर तुम्हाला गरज असेल तर मदत मागण्यास अजिबात संकोच करू नका. Kanya Rashi संपूर्ण आठवडा सूर्य तूळ राशीत दुसऱ्या भावात राहील. तुमचे आर्थिक आणि कौटुंबिक जीवन प्रकाशित करेल. यामुळे पैशाच्या बाबतीत स्पष्टता येऊ शकते. सकारात्मक बाजूने कमाईत सुधारणा किंवा विचारपूर्वक गुंतवणूक करण्याची संधी आहे, परंतु तुम्ही आवेगपूर्ण खर्च किंवा संसाधनांवर कौटुंबिक वादांपासून सावध राहिले पाहिजे. आठवड्याची सुरुवात आरोग्य आणि दैनंदिन दिनचर्येवर लक्ष केंद्रित करून होते, त्यामुळे तुम्ही अधिक उत्पादक बनू शकता, परंतु तणावाचा धोका देखील वाढू शकतो. शिवाय आठवड्याच्या सुरुवातीला कामाकडे लक्ष देण्याची आवश्यकता असते. आठवड्याच्या मध्यात नातेसंबंधांना संवेदनशीलतेची आवश्यकता असते. आठवड्याच्या शेवटी आध्यात्मिक कार्य किंवा प्रवास तुम्हाला बोलावू शकतात. सामाजिक वर्तुळातून फायदा मिळवण्यासाठी किंवा दीर्घकालीन ध्येये पूर्ण करण्यासाठी हा शुभ काळ आहे. मित्र किंवा प्रभावशाली लोकांकडून पाठिंबा मिळवण्याची शक्यता आहे.
फक्त जास्त आश्वासने देणे किंवा आत्मसंतुष्ट होणे टाळा. शुक्र आठवड्याची सुरुवात Kanya राशीत करतो, नंतर दुसऱ्या दिवसापासून तूळ राशीत. आठवड्याची सुरुवात वैयक्तिक आकर्षण आणि स्वतःची काळजी घेण्यास अनुकूल आहे, ज्यामुळे तुम्ही आकर्षक आणि राजनैतिक बनू शकता. एकंदरीतच पाहता हा आठवडा Kanya राशीसाठी शुभ असणार आहे.